राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी शुभ सकाळ, तसेच सगळ्यांनी जय आदिवासी. मित्रांनो, आज आपल्याकडे पाहुणं आलं ती ते पाहुणं म्हणजे सर्वसाधारण पाहुणं नाही मित्रांनो, एक उत्कृष्ट बासरीवादक आहे ते. त्यांचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या चॅनलवरती मी बासरीवादन पाहिला, इतकी छान गाणी वाजतात ना, ते घरीच शिकलं, ती कुठे क्लास नाही लावलं आणि खास त्यांचीच कला आज आपल्याला आपल्या चॅनलवरती दाखवायची आणि दोन तीन गाणी ते आज आपल्याला वाजून दाखवणार आहेत. म्हणजे त्यांना भरपूर गाणी येतात ती, पण आपल्यासाठी फक्त एक झलक म्हणून दोन तीन गाणी वाजवून दाखवणार आहेत. तर त्यांचा पत्ता, त्यांचा परिचय आज मी त्यांना विचारतो आणि आपल्या मित्रांसाठी. तर सर, मी आपल्याला विनंती करतो का आपला परिचय द्यावा, आपला पत्ता सांगावा.
माझं नाव दत्तात्रय शंकर म्हसने, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे, कसारा गाव.
तर मित्रांनो, त्यांचा पत्ता सांगितला. तर आता आपण त्या सरांकडून म्हणजे काही एक दोन गाणे असतील ते वाजवून घेणार आहेत. तर सर, आपण सुरुवातीला कोणतं गाणं वाजवणार आहेत?
पाळणा घेणार आहे, जो बाळा जो जो रे जो.
तर मित्रांनो, जो बाळा जो जो रे जो हा पाळणा त्यांच्या बासरीमधून आपल्याला आता ऐकायला भेटणार आहे. तर ही बासरी आहे मित्रांनो, ही बासरी त्यांनी घरीच बनवली, एक छोटासा पैप घेऊन आणि घरीच बनवली. तर आपण म्हणजे ही घरीच बनवली ना, आणि ही बासरी वादन शिकायला आपण कुठे गेलता?
हो, घरीच बनवले, घरीच शिकलो.
घरीच शिकलात मित्रांनो ते. तर चला, एक पाळणा सादर करणार आहे ते एक दोन मिनिटासाठी. तर आपण सर आमच्या मित्रांसाठी एक पाळणा सादर करावा.
मित्रांनो, एकदम उत्कृष्ट असा पाळणा ह्या सरांनी आपल्याला वाजवून दाखवला. आणि त्यानंतर पुन्हा आपल्या मित्रांसाठी मी सरांना विनंती करील का एक म्हणजे मंगलाष्टक आहे, मंगलाष्टक लग्नासाठी नाही का राहते, तर ते मंगलाष्टक तर ते असं आहे मी मित्रांनो, मी त्याचं बोल काढून दाखवतो. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं, असं ते मंगलाष्टक आहे मित्रांनो. एकदम भारी लग्न लावताना ते मंगलाष्टक आता आपण सरांच्या बासरीमधून ऐकणार आहोत. तर मित्रांनो, बासरी वादन हे शेवटपर्यंत पहा, आपल्याला एकदम मस्तपैकी बासरी वादन ऐकायला भेटणार आहे आज.
वा वा मित्रांनो, कसा वाटला एक पाळणा, एक मंगलाष्टक. अजूनही मित्रांनो सरांसाठी मी विनंती करणार आहे का अजूनही आमच्या मित्रांसाठी एक गाणं वाजून दाखवा. लांबून कसाऱ्यावरून भेटायला आले, त्यांना आवड आहे मित्रांनो, आणि आपल्या मित्रांसाठी मी ही कला दाखवतोय. तर सरांना विनंती करतो, मला सुद्धा एकदम भारी वाटलं मित्रांनो. तर पुन्हा पुन्हा या कलेला सलाम करूशी वाटत आहे मित्रांनो. आणि ह्या कलेसाठी आपण टाळ्या तर नाही वाजू शकत मित्रांनो, पण नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. तर कृपा करून सरांनी मी पुन्हा विनंती करतो, एक गाणं मला मला पण आवडलं आहे आणि आमच्या मित्रांना पण आवडेल. तर एक गाणं असं आहे मित्रांनो, कदाचित लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी. हे गाणं सरांना वाजून दाखव दाखवायला सांगतो मित्रांनो. कदाचित सूर हुकू शकतोय, एखादा सूर हुकला गावरान माणसं आहेत मित्रांनो, माफी करून घ्यावी. तर चला सर, जाते लाडाची लेक आज सासरी वाजून दाखवा. दोस्तांनो, पुन्हा पुन्हा या कलेला सलाम करूशी वाटत आहे. आपल्या महाराष्ट्राच्या मातीत असे कलाकार जन्माला येतात मित्रांनो, परंतु कधीकधी काही घरच्या परिस्थितीनुसार त्यांनी बाहेर जाता येत नाही, काही क्लास लावता येत नाही मित्रांनो, आणि त्यांच्या घराच्या परिस्थितीनुसार त्यांनी बाहेर जाता नाही आलं. परंतु तरी त्यांचा प्रयत्न आहे का याहीपेक्षा मी चांगली बासरी वादन ते घरी पण प्रॅक्टिस करतात. तर मित्रांनो, कोणाला जर कलेसाठी, कोणाला कार्यक्रमासाठी या सरांना जर आमंत्रित करायचं असेल बासरी वादनासाठी, तर नक्कीच आपल्या गावरान कलाकारासाठी एक सपोर्ट करा मित्रांनो. आणि त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मित्रांनो. तर चला आपण आहे ना सगळ्यांनी कोणाला फोन करायचा असेल तर सरांना फोन करा. कुठेही कार्यक्रमाला आपल्या कलावंतांना एक सपोर्ट द्या. आम्ही आज आमच्या चॅनलवरती त्यांचा बासरी वादनाचं दोन तीन गीतं साजरी केली, तर एक नक्कीच एक लाईक करा आमच्या बासरी वादनासाठी. चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहेत मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.